पुणे शहरातून एक चक्रावणारं प्रकरण समोर आलंय. पुण्यातील एका नववीच्या विद्यार्थिनीने स्वतःच्याच शिक्षिकेला प्रेमाचे संदेश पाठवले, आपलं प्रेम व्यक्त केलं आणि त्यानंतर शिक्षिकेचं नाव स्वतःच्या हातावर ब्लेडने कोरण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि जर आपल्या प्रेमाचा स्वीकार केला नाही तर आपण आत्महत्या करू अशा पद्धतीची धमकी सुद्धा या विद्यार्थिनीनं तिच्याच शिक्षिकेला दिली आहे. या सगळ्याच्या नंतर अर्थातच या विद्यार्थिनीची शाळा प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली आणि त्यानंतर नेमकं काय काय घडलंय या सगळ्यावरच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. हे प्रकरण पुण्यातीलच एका शाळेतून समोर आलंय. या शाळेत शिकणारी नववीची एक विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीला स्वतःची शिक्षिका आवडत होती, त्यामुळे तिने या शिक्षिकेला अनेकदा तिच्या पर्सनल नंबरवरती मेसेज करण्याचे प्रयत्न केलेले होते. या मेसेजमध्ये अनेकदा रेड हार्ट पाठवणं असेल किंवा I love you म्हणणं असेल, हे सगळं केलेलं होतं. एके दिवशी तर तिने शिक्षिकेला असंही सांगितलं की तुम्ही मला खूप आवडता आणि तुम्ही इतर कुणाशी बोललेलं मला अजिबातही आवडत नाही, त्यामुळे तुम्ही इतर कुणाशीही बोलत जाऊ नका वगैरे अशा पद्धतीचा मेसेज केलेला होता. त्यानंतर या शिक्षिकेचं नाव ब्लेडनं हातावर कोरण्याचा सुद्धा तिने प्रयत्न केला आणि त्यानंतरही जेव्हा या शिक्षिकेने या सगळ्याला विरोध केलेला होता आणि त्यानंतर जेव्हा विद्यार्थिनीला असं वाटलं की आपलं प्रेम जे आहे ते ऍक्सेप्ट केलं जात नाहीये, त्यानंतर तिने चक्क 7व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा इशारा सुद्धा या शिक्षिकेला दिला. या शिक्षिकेला चक्क धमकावण्याचा प्रयत्नच या विद्यार्थिनीने केलेला होता. या सगळ्याच्या नंतर हे प्रकरण शाळा प्रशासनापर्यंत पोहोचलं आणि त्यानंतर असं उघडकीस आलं की ही जी विद्यार्थिनी आहे तिने अनेकदा अनेक विद्यार्थिनींबरोबर असेच प्रकार करण्याचा प्रयत्न केलेला होता. तिने शाळेच्या वॉशरूममध्ये 4 ते 5 मुलींना I love you ती म्हटलेली होती. त्याचबरोबर 1-2 विद्यार्थिनींना तिने जबरदस्तीने अंगठी हातात घालण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला होता आणि या गोष्टी सर्रास तिच्याकडून घडत होत्या. ज्यावेळी हे सगळं प्रकरण उपमुख्याध्यापकांपर्यंत पोहोचलं, एका विद्यार्थिनीनं जिला हे प्रकरण जिच्याबरोबर हे सगळं घडलेलं होतं आणि ती प्रचंड घाबरलेली होती, त्यानंतर या विद्यार्थिनीनं थेटपणे उपमुख्याध्यापिकांना हे सगळं सांगितलं आणि त्यानंतर या विद्यार्थिनीवर पोलीस कारवाई करण्याच्या ऐवजी शाळा प्रशासनानं निर्णय घेतला तो तिचं मानसोपचार तज्ज्ञांकडून तिचं काउन्सिलिंग करण्याचा. त्या दृष्टिकोनातून सगळ्यात पहिल्यांदा खरं तर पोलिसांचं जे दामिनी मार्शलचं जे पथक असतं, जे महिलांसाठी काम करणारं पथक असतं, या दामिनी पथकाला शाळेमध्ये बोलवण्यात आलेलं होतं. दामिनी पथकाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या मुलीची चौकशी करण्यात आली, तिचं काउन्सिलिंग करण्यात आलं, तिच्याबरोबर हे सगळं का घडतंय वगैरे, ती अशी का वागतीये हे सगळं तिला विचारण्यात आलं. त्यावेळी तिने असं सांगितलं की मुळातच आपल्यामध्ये या वयामध्येच होत असणारे जे काही बदल असतात, नॅचरल सगळे बदल असतात, ते बदल होतात आणि असं होत असताना इंटरनेटच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्या नजरेस पडतात. या सगळ्याचा प्रभाव तिच्यावरती पडतोय, त्यामुळे तिला प्रेम आणि अट्रॅक्शन या गोष्टींमधला फरक कळत नाहीये आणि त्यामुळे तिला इतर मुलींबद्दल किंवा शिक्षिकांबद्दल अशा पद्धतीचं आकर्षण जाणवतंय आणि त्यामुळेच ती या सगळ्यांना अशा पद्धतीने I love you म्हणणं असेल किंवा प्रेमाचा जे काही प्रेम आहे ते व्यक्त करणं असेल, हे सगळं ती विद्यार्थिनी करत होती. अर्थात या सगळ्याच्या नंतर तिचं भविष्य धोक्यात येऊ नये किंवा इतर कुणालाही तिच्यामुळे त्रास होऊ नये या सगळ्याच्या अनुषंगाने आता दामिनी पथकानं आणि शाळा प्रशासनानं बसून असा निर्णय घेतलाय की या विद्यार्थिनीला काही दिवस शाळेत येऊ दिलं जाणार नाहीये, म्हणजे तिने घरूनच अभ्यास करायचा आणि परीक्षांना ती केवळ येईल. या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये तिला मन शांत ठेवण्यासाठी किंवा आपल्या भावनांना आवर घालण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांकडून तिचं काउन्सिलिंग केलं जाईल, तिला स्वतःच्या इमोशन्सवरती कंट्रोल कसा मिळवायचा आहे हे सगळं शिकवलं जाईल आणि त्यानंतर कदाचित पुन्हा तिला रेग्युलर शाळेत येऊ सुद्धा दिलं जाईल. मात्र हे जे काही प्रकरण घडलं या प्रकरणाची चर्चा आज पुणे शहरामध्ये प्रचंड होताना पाहायला मिळतेय. 8वी 9वी 10वीची जी मुलं असतात शाळेत शिकणारी, म्हणजे मुलं मुली दोघांमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे बदल होत असतात आणि या सगळ्या बदलांमुळे अनेकदा त्यांचं पाऊल चुकीच्या वळणावरती सुद्धा पडू शकतं. मात्र असं काहीही होऊ नये किंवा भविष्यात त्यांच्या फ्युचरला कुठलाही धक्का बसू नये यासाठी शाळा प्रशासनाने अशा पद्धतीचे निर्णय घेणं किंवा या वयातल्या मुलांचं काउन्सिलिंग करणं वगैरे हे किती गरजेचं आहे ते या प्रकरणामधून समोर येताना पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.